एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस,
तीस पर्यंत येते मला.
आमच्या इथं चाललाय बांगड्या भरायचा कार्यक्रम. हे बघा मला बी भरल्या त्या.
पहिल्यापासून एक दोन मग.
आमच्या कांबळे ताईचा छोटासा व्यवसाय.
जिजू तुला गोट घे की.
घ्यायचं का?
बघून घे तिथलं बघ तिला.
कोणाच्या घरी आला बा?
आ?
कोणाच्या घरी आला?
अ, का- काकाच्या.
तर बघ ती मामा बघ व्हिडिओ काढायली.
काकाच्या घरी आला. तुम्ही कोणाच्या घरी आला? काकाच्या का काकूच्या?
कांबळे साहेबांच्या.
कांबळे साहेबाच्या घरी आला होय. अरे कोणाच्या घरी आला? अरे हा ह्यांच्या इथं आला होय.
घेतलं. घेतलं. आता एका हातात घातलं ते आता दुसऱ्या हातात बसून. काय शॉपिंग चालू आहे का? हा.
हम्म.
ते आणलं ते.
यायला सगळी यायला.
यायले यायले चालू केलं तर.
मूर्ती किती जोड आहे.
कोण? कुठली?
लावा फॅन चालू आहे का?
चालू आहे.
तर बघा ते बटन दाबत तिथलं गरम होईल.
बटन दाबा.
यार सोड रे.
थांब लाईट.
ए, सोड.
आम्ही एकदा उठतो.
लाईट
ए दिदे, दिदे, कसली भारी आहे मूर्ती.
छान आहे, छान आहे. बघू.
इकडे ये. कसली भारी आहे बघ.
या बांगड्या नको. या का?
जोड तर लय मूर्ती आहे.
आव या.
हातात नाही चला, चला.
अगो.
छान आहे का नाही मूर्ती?
मम्मी, मम्मी,
फेम कोण दिले म्हणता लय भारी आहो ताई खरं.
परदेश पोरांनी दिले हो.
हम्म, हे ही पण तिकडनंच आणलेली आहे. अर्ध्याची. हा ठेवू नको, नको घ्यायचं नाही.
हॅलो.
ए थांब रे.
हा.
पडली बघ खाली. नीट व्हायला सांगितलं तिथं. हे बघितलीस का ग तू
काय?
गोट?
ओके, कटते कटते मग.
नाही, किती बघितलं.
बस आम्ही दहा रुपये खाणार. बुद्धाची मूर्ती घेऊ.
हा, उदाची.
असं काय घ्या ना की. नको. थोडं घ्या, तीन तीन तर घ्या.
अहो ना.
जे आवडेल ते घ्या तीन तीन.
किती
घेऊ ना घेऊ.
राहू द्या. आहो गाला.
झाला? आम्ही पण नकोच म्हणलं होतं, मी तर नकोच म्हणून बसले.
किती किती घातलीस?
सहा सहा भास झाल्या. ही पण लई जास्त आहे.
आली का नाही ती?
बाला. एकच आहे.
काही बी जात आहे का नाही माघारी?
काय काच घेऊन द्या आता.
हे घे नाही ते का?
एकच आहे.
शायनिंग आले नुसते.
ही पॉलिश आहे का नाही? पहिलं होतं ती पाणी होतं वाटतं का नाही हो थोडं.
टंगे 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 टंगे.
ए, ते बूट दे माझ्या इकडे.
छोटी.
आणले असं तर पॅन्टी बरं झालं असतं. आली का?
दुकान कुठं आहे गं?
बरं झालं वा.
ही बांगडी काढा की.
निष्ठला का या?
हो, लांब आहे हो.
बाबा म्हणती छोटी.
हा? सुट्टी. हा हा हा. कुठून आला छान छान छान. तिकडून.
हा जरा या कुमार बसा इथं.
हा हा हा, छान छान, बस.
बसा.
फोटो, व्हिडिओ व्हिडिओ काढू काढून बांगड्या भरला का?
सेलिब्रिटी झाला.
कुठे गेले आधी साहेब?
आधी आत्ताच गेलाय बाहेर.
आले आल्या पळालाय.
या इकडे वरती.
झोपला होता.
अहो पाहुणे, वर बसा.
गेलाय.
अरे तुम्ही बसा हो. अहो तुम्ही ना आम्ही काय तुमच्यासाठी सोय केली. असं काय नसतंय.
तुम्ही आहे
बसा की.
छोटी.
कोण आहे माग?
खात नव्हतं ना.
असं करतो करतो. ए, मुलगीचा व्हिडिओ का काल का?
कुठं आहे? हम्म, किती छान आहे रे वा मूर्ती.
तू तू ते
कुठं आहे?
हम्म.
बंद केली.
ती होय, हीच की ही.
ठीक आहे, दुकान आहे ते बांगड्या काबर झाकून ठेवले मी ते म्हणा नाही.
ही धूळ बस बसत नाही म्हणून धुळीनं खराब होते ते की म्हणून ठेवले का?
का बरं बघतोय सामान मी आता खडा खडा पाहतो.
<laughs> काढलं का?
टक्का डक डक.
का बरं का नका म्हणाला?
अरे इकडे या. हा.
का का बरं नका म्हणाला?
अरे इकडे या. चहा मग पीत काय?